नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
2026च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये आज या ठिकाणी आम्ही सगळेजण लेंगरे जिल्हा परिषद गट आणि लेंगरे पंचायत समिती गण, पारे पंचायत समिती गण या उमेदवारांचे, शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहे. सर्वप्रथम खानापूर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, टेंभू योजनेचे जनक, आम्हा सर्वांचे नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन या निमित्तानं करतो आणि होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीच्या निमित्तानं लेंगरे जिल्हा परिषद गटातून युवा नेते प्रकाश बागल यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती मनीषाताई प्रकाश बागल यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं अधिकृतपणे या ठिकाणी भरलेला आहे. लेंगरे पंचायत समिती आहे गणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून पायलताई निवास कदम राहणार गुड यांचा सुद्धा या निमित्तानं अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. आणि पारे पंचायत समिती गणामधून तेजश्री प्रमोद लोखंडे पारे यांचा सुद्धा अर्ज या ठिकाणी भरला गेलेला आहे. या निमित्तानं मी सांगू इच्छितो की होऊ घातलेली ही निवडणूक खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं म्हणण्याच्या ऐवजी मी खानापूर तालुक्यापुरतं बोलायचं योग्य मानेन की खानापूर तालुक्याच्या ग्रामीण भागाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची ही निवडणूक आहे. स्वर्गीय भाऊंच्या नंतरची ही पहिली निवडणूक आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची. आणि आम्हा सर्वांचे नेते, या विभागाचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार सुहासभैया बाबर आणि नुकतेच उपनगराध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली विट्याच्या नगर परिषदेच्या, ते आमचे नेते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा, या दोघांच्या नेतृत्वाच्या दृष्टीनं सुद्धा ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. या निमित्तानं मी सांगू इच्छितो की मागील अनेक वर्षामधील जिल्हा परिषद पंचायत समिती किंबहुना विधानसभेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम बाबर कुटुंबियाच्या माध्यमातून झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणानं परत एकदा या खानापूर तालुक्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून सुहासभैया अमोलदादांच्या माध्यमातून शिवसेनेचा भगवा पंचायत समितीवर फडकणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा या तालुक्यामध्ये चारीच्या चारी जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचेच जाणार आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. कारण आपण जर मागोवा घेतला विकास कामांच्या माध्यमातून आणि जनसंपर्काच्या माध्यमातून तर या तालुक्यामध्ये आदरणीय भाऊंचा कर्तृत्वाचा वारसा, विचारांचा वारसा हा सुहासभाई आणि अमोलदादा अतिशय खंबीरपणे चालवत आहेत आणि त्यामुळं या विधानसभा खानापूर तालुक्यामध्ये परत एकदा शिवसेनेची लाट आलेली आहे आणि मला खात्री आहे की ही लाट येणाऱ्या या निवडणुकीमध्ये त्याचं रूपांतर हे विजयात होणार आहे आणि परत एकदा या ग्रामीण भागाच्या दृष्टीनं सक्षम नेतृत्व म्हणून सुहासभाई आणि अमोलदादा येणार आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती या निमित्तानं मला सांगावीशी वाटते. खास करून लेंगरे जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं झालं तर गेल्या काही निवडणुकांचा मागोवा आपण घेतला तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आदरणीय मुळीक बापू यांचे चिरंजीव संदीपदादा मुळीक हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळं आता निकाल काय लागणार आहे लेंगरे गटाचा हे वेगळं मी सांगण्याची आवश्यकता नाही, पण निश्चितपणानं खानापूर तालुक्यामध्ये नागेवाडी गटाला कुठं कमी पडणार नाही इतका चांगला मताधिक्याचा निकाल लेंगरे जिल्हा परिषद गट आणि दोन्ही पंचायत समितीचा गणाचा असणार आहे, हे परत एकदा या निमित्तानं मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सलोनी फिरोज शेख. आज या ठिकाणी आम्ही पंचायत लेंगरे गटातून पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी इथं उपस्थित आहोत. मला वाटतं बाबर पॅटर्न हा तर दिसलाच आहे नगरपालिकेला, महिला राज दिसलंच आहे. याही वेळेस लेंगरे गटातही महिला राजच असणार आहे. मनीषाताई असतील, पायलताई असतील, दोघीही दमदार उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहेत. एक परखड वक्ता, एक संवेदनशील महिला, दोघीही आपल्या आपल्या ठिकाणी योग्य काम करतील. मला वाटतं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती योग्य हातांमध्ये जाणार आहे याची खात्री या निमित्तानं व्यक्त करते आणि आपल्या सर्वांना एकच आव्हान करते, येणाऱ्या 5 तारखेला आपण सर्वांनी या दोन्ही महिलांना भाऊंच्या संस्कारांवर चालणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक गटातल्या, प्रत्येक गणातल्या सर्वांना प्रचंड बहुमतांनी विजय करायचा आहे आणि भाऊंचे जे काही कार्यकर्ते भाऊंच्या संस्कारांवर चालणारे आहेत सगळ्यांना पुढे नेण्याचं काम हे आपण सर्वांनी करायचं आहे. एवढंच बोलते, इथंच थांबते.
तुम्ही देखील इच्छुक होता, काय आता तुमची भूमिका?
खरं तर कसं असतं, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये नेतृत्वाचा निर्णय आपल्याला मान्य करायचा असतो. काही प्रोटोकॉल्स असतात, नियम असतात आणि नियम, संयम आणि प्रोटोकॉल्स ह्यावर हीच खरी मला वाटतं राजकीय परिपक्वता असते. तर मला वाटतं जरी आज मतपत्रिकेवर माझं नाव नसेल तरी सुद्धा विकासाची धुरा ही योग्य हातांमध्ये आहे या गोष्टीचा आनंद आहे. भाऊंनी नेहमी शिकवलेलं आहे, नेहमी संस्कार दिलेले आहेत की मतदारसंघ हा आपला कुटुंब आहे. त्यामुळं माझ्याच कुटुंबातल्या दोन भगिनी आज इथं निवडणूक लढवत आहेत, याहून आनंदाची गोष्ट काहीच असू शकत नाही. या गोष्टीची खंत कधीच राहणार नाही की मला उमेदवारी मिळाली नाही. माझ्याच कुटुंबातील दोन भगिनी आज इथं उभ्या आहेत आणि त्यांना आपण प्रचंड बहुमतांनी विजयी करून द्यायचं आहे, एवढंच बोलते. धन्यवाद.